आज आपण बनवणार आहोत नारळीपौर्णिमा स्पेशल नारळीभात. सर्वप्रथम कढईमध्ये आपण साजूक तूप घालून घेणार आहोत. साजूक तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये तीन लवंग, दोन दालचिनी, एक वेलची असे घालून चांगले परतून घेणार आहोत. त्यामध्ये काजू, बदाम, मनुके घालून चांगले परतून घ्यायचे आहे. काजू बदामचा रंग बदलल्यानंतर त्यामध्ये वीस मिनिट भिजत ठेवलेला बासमती तांदूळ घालून चांगले परतून घ्यायचे आहे, जेणेकरून तो चांगला हलका होईल व दाणेदार बनेल. तांदूळ हलका झाल्यानंतर त्यामध्ये नारळाचं दूध घालून घेणार आहोत तीन वाटी, कारण एक वाटी बासमती तांदूळ आपण घेतला होता.
मंद आचेवर पंधरा मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. पंधरा मिनिटांनंतर भात पूर्ण शिजलेला आहे व मोकळासुद्धा झालेला आहे. एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला, त्यामुळे आपण एक वाटी गूळ घेणार आहोत. आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचा रंग घालणार नाही आहोत, गुळाचाच रंग येणार आहे. पाच मिनिट पुन्हा एकदा वाफ घेणार आहोत, जेणेकरून गूळ आणि भात चांगला एकजीव होईल. पाव चमचा वेलची पावडर. गरम असताना तो चिकट दिसत असला तरी थंड झाल्यावर तो मोकळा होईल. थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता नारळी भात किती सुट्टा व दाणेदार झालेला आहे. Thanks for watching. Like, subscribe, share नक्की करा.